हॅलो गाईज, तर आज खूप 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 दिवसांनी सुट्टी काढली आहे आणि आम्ही चाललो आहे गावाला, मामाकडे वगैरे जाऊन येतोय. तर चलो व्लॉग स्टार्ट करूया.
तर आम्ही निघालो आणि मी, मम्मी, मामी आणि पप्पा आणि दादा आम्ही सगळे पाचही जण निघालो. आज खूप दिवसातून सुट्टी काढलेली, कारण की कधीपासून जायचंच होतं. ॲक्च्युली मेन म्हणजे आजचं रिझन होतं जायचं की आजी आजोबांना सगळ्यांना भेटायचं म्हणून. तर सगळ्यात आधी आम्ही गावाला, गावावरून आत्याकडे आणि मग मामाकडे असं. तर ऑब्वियस तुम्हाला माहिती आहे की माझं गाव आहे पालाखणे भिवंडीच्या पुढे. तर आम्ही तिथे पोचलो आणि पोचल्यावर सगळ्यात आधी गेलो आम्ही कुलदेवताच्या मंदिरामध्ये. तिकडे थोडं दर्शन वगैरे घेतलं आणि मग गावाला थोडं थांबलो, आईची विचारपूस वगैरे केली आणि मग तिकडनं आईला बाय बाय करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आणि येस, तिकडचं सगळं वातावरण खूप छान होतं आणि वाटेत आम्ही मावशीला घेतलं आमच्या आणि गप्पा गोष्टी करत आम्ही गेलो आणि पुढे आत्याकडे गेलो, जे की आहे सायवनला. आणि तर मग तिथे थोडंसं थांबलो, तिथे थोडे आत्याला भेट दिली, गप्पा गोष्टी केल्या. तिकडनं पण निघालो कारण की जास्त वेळ आणि जास्त टाईम पण नव्हता म्हणून. आणि मग आता आम्ही सगळे चाललो फायनल लोकेशनला, ते म्हणजे मामाकडे, आणि जे की माझं पर्सनली फेवरेट आहे, तुम्हाला दिसेलच का, ठीक आहे. तर हे एवढं भारी नेचरचं लुक जे मी कॅमेऱ्यामध्ये ऑब्वियस कॅप्चर करणारच होती. आणि येस, फेवरेट प्लेस म्हणजे मामाचं गाव. तर आम्ही तिकडे चाललो आहे आणि जे की तुम्ही बघू शकता पूर्ण निसर्ग असं भरभरून भरभरून आहे तिथे. तर येस, I know तुम्हाला पण खूप आवडेल. तर सस्पेन्स आता नाही ठेवते आणि आम्ही पोचलो मामाकडे. तर हे आहे आमच्या मामाचं गाव वडघर, ठीक आहे, जे की वज्रेश्वरीच्या पुढे आहे वडघर. तर आम्ही तिथे पोचलो आणि येस, खूप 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 सुंदर असं तिथे निसर्गरम्य असं वातावरण असतं नेहमीच, जेव्हा पण तुम्ही जाणार तेव्हा नेहमीच. आणि येस, हे आहे आमच्या मामाचं घर आणि हा आहे तिथला आजूबाजूचा परिसर, जो की खूप जास्त बेस्ट आहे. आणि सगळीकडे तुम्हाला हिरवंगारच वातावरण दिसणार आणि तुम्ही बघू शकता मस्त असं बसायला पण मस्त खूप छान जागा वगैरे असं. तर मग आम्ही पोचल्यानंतर गप्पा गोष्टी करत करत स्वयंपाक वगैरे झाला. स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यांना जेवण वगैरे वाढण्याचा पण कार्यक्रम झाला. मग सगळे जेवण वगैरे झाल्यावर सगळे चालू होतं गप्पा गोष्टी मारणं. तर गप्पा गोष्टी मारल्यावर घरात गप्पा गोष्टी, मग बाहेर अंगणातमध्ये गप्पा गोष्टी मारत मारत आम्ही मस्तपैकी फोटोज वगैरे काढले थोडे.
आणि नंतर मग आले आमची नीरू शेठ, <laughs> म्हणजे मामाचा मुलगा छोटा.
कोण आलंय?
कोण आले बघ, इकडे बघ, दीदी आली.
अरे बापरे,
अगं ते त्या कॅन्सर होतो. ते गॅसवाल्या टाकली ती व्हिडिओ. ते त्याच्यावर ते केमिकल तो टाकतात ना
पकड.
हा मला
गॅसमध्ये.
काय thank you thank you बोलायची पद्धत आहे का नाही?
तर नवीन शेगडी आलेली घरी, तर आम्ही तिचं उद्घाटन केलं. तर ही बघा नवीन शेगडी कोणती आहे, फॉर्च्युनरची.
तू काय खातोय? आ काय खातोय सांग ना, काय खातोय?
हे स्टँडवाले.
आणि मग मामींनी त्या शेगडीची पूजा केली, म्हणजे चांगली चांगली जास्त जास्त दिवस टिकावी म्हणून. तर पूजा वगैरे झाल्यावर
मामी प्रसाद. चांगली चांगली. पण ग्रिलवर ठेवली तर हीट कसं पोहोचणार त्याला?
नाही, ग्रिल ठेवायला सांगितलं.
तर पूजा वगैरे झाल्यावर बघत होतं की कशी चालते काय वगैरे, तिचे फंक्शन्स कसे आहेत वगैरे. आणि सगळे नंतर डोकं घालून बघत होते की नक्की चालते कशी ही शेगडी वगैरे. तर मग जेव्हा समजलं की कशी चालते, त्याच्यानंतर त्याच्यावर फर्स्ट ट्राय ऑब्वियस पाणीत आपण ठेवायचं ट्राय केलं की बाबा तापते की नाही बरोबर, ठीक आहे. आणि मग चला तुम्हाला दाखवते थोडं शॉर्टमध्ये आमच्या मामाचं घर. तर हा होता हॉल आणि हा आहे एक दरवाजा जो मिडलला आहे आणि तिकडनं पण तुम्हाला फक्त झाडच दिसणार आणि जे की खूप भारी आहे. आणि हॉलमधून हे मस्तपैकी किचन आणि हे मागच्या दाराला पण मस्तपैकी, मागच्या दारून पण मस्तपैकी हिरवगार झाडी. आणि मग तिथे आणि हे बघा हा पण एक मस्त झाडी. आणि इथे मम्मी आणि आई भाजी बघत होते.
आणि त्याच्यानंतर हा आमचा नीरू जो की कॅमेरा बघून पळत सुटतो. आणि मग आता वेळ झाली निघायची, तर मग एकमेकांच्या पाया पडण्याचा कार्यक्रम चालू होता आणि तो झाल्यानंतर आम्ही सगळे निघालो रिटर्न जायला. तर येस, ऑब्व्हियस तिकडनं रिटर्न यायची तर इच्छा होत नाही, पण काय करणार, जावं तर लागणारच आहे. तर येस, जातानासुद्धा हा मस्त हिरवगार वातावरणात आम्ही रिटर्न निघालो आणि निघता निघता आम्ही गजश्रीला थांबलो, कारण की हे वडापाव समोसे समोसे खायला, समोसे भजी घ्यायला. आणि मी त्याच्यासाठी उतरली पार्सल घ्यायला आणि तितक्यात आमची गाडी एवढ्या पुढे गेली, एवढ्या पुढे गेली की मला एवढं चालावं लागलं, कारण की ट्रॅफिक जाम झालेली गाडीमुळे. तर गाडी एवढ्या पुढे गेली की मला एवढं लांब चालत जायला लागलं. पण ठीक आहे, चला. तर मग गेल्यानंतर गाडीमध्ये मस्त समोसा भजी वगैरे खाल्ली आणि मग नंतर आई मावशीला आम्ही अंबाडीला बाय बाय केलं.
टाटा.
परत पुढे निघालो परतीच्या प्रवासाला, जे की <laughs> परतीच्या प्रवासाला सगळे खूप जास्त थकलेले असं बोलू शकतो आणि डुलायला लागलेले, सगळ्यांना खूप झोप येत होती. आणि मग शेवटी फायनली टिटवाळ्याला पोहोचल्यानंतर मग आम्ही मामीला बाय केलं आणि फायनली पोचलो घरी. तर आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि आमच्या मामाचं गाव कसं वाटलं मला ते पण सांगा.